हॅलो एव्हरीवन, मी प्रियंका तुमचं सगळ्यांचं माझ्या व्लॉगमध्ये स्वागत करते. सो आजचा व्लॉग आहे मील प्रेपचा, म्हणजे आठवड्याभराचं मी माझ्या भाज्यांचं जे नियोजन असतं ते मी कसं करते आणि हे जर मी केलं ना तर माझा स्वयंपाक हार्डली 1 तासात होतो, रात्रीचा आणि सकाळचासुद्धा. सो हे माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. मी आठवड्याभरातले 3 तास जे असतात मी ह्या गोष्टीसाठी देते, जेणेकरून माझा पूर्ण जो वीक डे असतो तिथं मला प्रेशर येत नाही कसल्याच गोष्टीचं, कामाचंसुद्धा, आणि पटपट कामं उरकतात. सो ते जे mealPrep असतं ते मी कसं करते ते तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सो सगळ्यात पहिलं मी भांड्यांमध्ये पाणी घेतलं, त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून सोडा टाकला, तुम्ही विनेगरसुद्धा टाकू शकता आणि त्यामध्ये फळभाज्या ज्या तुम्ही आणल्यात त्यामध्ये भिजवून ठेवायच्या, जवळजवळ अर्धा पाऊण तास भिजवून ठेवायच्या, जेणेकरून त्यातले सगळे आपण जे झाडावरती म्हणजे फळभाज्यांवरती पेस्टिसाइड्स मारतो ते सगळे निघून जातात, माती वगैरे सगळं निघून जातं त्यामध्ये. सो साईडलाच मी चहा ठेवायला घेतला होता, कारण चहा गरजेचा होता सकाळचा, सगळी कामं करायची म्हटलं थोडीशी तरतरी आली पाहिजेच. सो चहा ठेवला आणि साईड तसाच तो उकळस तोपर्यंत जो कढीपत्ता होता त्याची सगळी पानं काढून घेतली मी. सो ह्या ज्या सगळ्या भाज्या फळभाज्या होत्या त्या सगळ्या पाण्यात टाकून ठेवल्यात. आलंसुद्धा ठेवायचं कारण भरपूर माती असते आणि आल्याचं माती लवकर निघत नाही, भिजवल्यानंतर इन्स्टंट निघते. आणि मग आता मस्त इथं निवांत वेळ 6 नंतरचा आहे, नंतर मी मध्ये काहीच केलं नाही 6, कारण कामं होती बाकीचीसुद्धा व्हिडिओची वगैरे. सो 6 नंतर मस्त मी TV लावला आणि जी सोलायची भाजी होती ती पूर्ण सोलून घेतली. आणि ही तुम्हाला सिरियल आठवते का? ही माझी फेवरेट आहे, जुनीवाली आहे झी मराठीवरची, पण नक्की तुम्हाला आठवेल आणि आठवले तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा तुम्ही बघितली आहे का ही. सो ही मी परत बघतीये आणि इथं मग बघता बघता माझं पटापट सगळं सोलायचं काम चाललं आहे. सो इथे मी काळा घेवडा, पावटा, वटाणा हे सगळं आणलं होतं, इवन घेवडासुद्धा आणि मिरच्या, ह्या सगळ्याची मिरच्यांची देठं काढून आणि बाकी सगळे सोलून व्यवस्थित निसून ठेवले आणि मी इथे परत किचनला आले. सो अशा माझ्याकडे नेटच्या बॅग्स आहेत फ्रीजमधल्या, ह्या मी मीशोवरती 80 रुपीजला 12 घेतल्या होत्या. ह्याला खूप दिवस झाले, खूप छान क्वालिटी होती ह्याची. सो जे खूप साऱ्या क्वांटिटीमध्ये असं जे सोलून ठेवले ते सगळं मी ह्या बॅग्समध्ये ठेवते, मस्त राहतात फ्रेशमध्ये, ह्याला पाणी सुटत नाही काय नाही नेट असल्यामुळं. सो एवढा सारा हे होता वटाणा होता जो 2 किलो मी सोलून ठेवला बाजूला. ह्या नेटच्या बॅग्स इतक्या युजफुल आहेत ना की वेगळं काही असं पेपर वगैरे लावायची गरज नाही, अजिबात पाणी सुटत नाही काय नाही, व्यवस्थित राहतात. आणि ज्या सगळ्या भाज्या भिजवून ठेवल्या होत्या त्या सोड्याच्या पाण्यामध्ये त्या सगळ्या व्यवस्थित पुसून मी बाजूला ठेवल्या सुकवण्यासाठी. इथं मी मस्त आलं जे भिजवलं होतं त्याची सगळी व्यवस्थित माती निघाली. मस्त भिजल्यामुळं ना एकदम स्वच्छ आलं निघालं. आणि त्यानंतर इथे मी टॉवेल अंथरला. जी धुतलेली भाज्या आहेत, फळभाज्या, त्या सगळ्या इथं मी सुकवण्यासाठी ठेवल्या. सो एक एक करून मी सर्व खाली ठेवलं, कारण किचनवरती खूप पसारा होत होता. हे अर्ध्या पाऊण तासात सुकून जातील मस्त स्वच्छपैकी आणि मग आपण फ्रीजमध्ये ठेवायला तयार आहोत. सो हे मी सगळे ट्रेमध्ये आहे तसं ठेवलं. बाकी सगळे इथं भेंडी वगैरे जे आहेत ते मी खाली पांगून ठेवलं. सो हे जे पाणी होतं बघा तुम्ही किती पाणी, हे काळं जे पाणी होतं ते आल्याचं होतं, बाकी काही नाही. आणि हा जो कढीपत्ता मी पाण्यात ठेवला होता तो असा मस्त मी नॅपकिनमध्ये पहिला टाकला आणि नॅपकिन रोल रोल करून मी सगळं पाणी त्याच्यातलं काढून घेतलं आणि मस्त तोही सुद्धा टॉवेलवरती सुकायला टाकला. त्यानंतर स्वयंपाक करायला घेतला. इथं कुकर लावला आणि एक एक करून सर्व स्वयंपाक करून घेतला पटकन. तो काय मी शूट केला नाही आणि नंतर भांडी घासायला घेतली. सो इथं माझं सोप डिस्पेन्सरमधलं सोप संपलं होता, म्हणजे मी लिक्विड सोप वापरते, तो संपला होता. सो हे मला मस्त मिशोवरती भेटलेलं आहे एकदम अफोर्डेबलमध्ये. मी 2 घेतले होते 150 रुपीजमध्ये. आणि जे सोप असते लिक्विड सोप मी 5 लिटर्समध्ये मी कॅन मागवते. हे मी ॲमेझॉनवरून मागवलेलं, खूप छान आहे, शिमर नावाचं होतं. सो ह्यानी हे छान भांडी निघतात आणि एकदम 250 रुपीजला मला 5 लिटर्स भेटलं होतं. सो हेही छान आहे. सो मला हा कॅन जो आहे तो जवळपास 3 ते 3.5 महिने जातो आणि भांडीही छान निघतात. सो मी हे मस्त मला आवडलं, म्हणजे सोपपेक्षा हे जास्त, कारण सोप जास्त लागतो माझ्या मना, म्हणजे माझ्या ऑब्झर्वेशननुसार सोप जास्त लागतो, कारण पाणी पडलं की सोप गळायला सुरुवात होतो, भांड्यांचा साबण आपण म्हणतो त्याला. सो तो गळायला लवकर सुरुवात होतं. सो हे मला प्रेफरेबल आहे आणि मी हेच वापरते. सो इथं माझा सगळा स्वयंपाक झाला होता, भाकरी झाली होती, कुकर लावला होता, भाजी झाली होती. स्वयंपाक करता करता माझं वाटणही इथं तयार होतं. हे माझं खोबरं, आलं, लसूण, शेंगदाणे, कोथिंबीर हे सर्व वाटण मी इथं तयार करून ठेवलेलं आठवड्याभराचं. सो तेही टेन्शन संपलं. आता ह्या ज्या सुकलेल्या भाज्या होत्या त्या मी कशा ठेवल्या. सो एक हे माझ्याकडे यूज अँड थ्रोचे काही डबे आहेत ते मी ठेवलेले. आणि इथं हे जे पिल्लू आहे ते मला आता इथं काम वाढवायचं काम चालू होतं, मदत करायचं तर बाजूलाच. आणि ह्या सर्व अशा भाज्या मी निसून निवडून वगैरे ठेवलेल्या. सो फ्लावरसुद्धा कट करून ठेवला होता मी, सो ते पण इन्स्टंट माझं काम होईल म्हणून. आणि हे सगळं आता ह्याला घेऊन हे इथं मी ते म्हणत होते त्याला नको करूस, पण तो काय ऐकायला तयार नव्हता आणि तो ऐकणार नव्हता पण. सो त्याला मी त्याचं कंटिन्यू करून दिलं.
कारण त्याला ओरडून आणि हे करून पण फायदा नाही, त्याला काही कळत नाही. सो ते त्याचं काम त्याला कंटिन्यू करून दिलं आणि मी माझं काम कंटिन्यू केलं. सो ह्या ज्या भाज्या होत्या, फळभाज्या, ह्या सगळ्या नेटच्या बॅग्समध्ये भरून ठेवल्या. पहिली भेंडी, टोमॅटो, नंतर फ्लावरसुद्धा ह्याच्यामध्ये ठेवला, इवन ते निवडलेले वाल होते ते सुद्धा. सो हे सगळे नेटच्या बॅग्समध्ये छान राहतात. सो ते मी सगळे एक एक करून भरून घेतले. त्यानंतर आता हे मी ऑल ऑर्गनाईज केलेलं जे होतं ते मी तुम्हाला दाखवते. सो मी हे जे डब्बे छोटे छोटे आहेत त्याच्यामध्ये सगळ्या ज्या निवडलेल्या भाज्या होत्या, म्हणजे पावटा वगैरे, मिरची, आलं हे सगळं ठेवलं आणि इवन मेथीची भाजीसुद्धा निवडली होती. आणि आता एक एक करून मला ठेवायचं होतं. हे माझा असा फ्रीज काही आहे, ह्याच्यामध्ये माझा मैदा पण राहतो आणि रवासुद्धा राहतो वर सेकंड शेल्फमध्ये. सो ते त्याचे तिथले पॉकेट्स आहेत, तिथे मी जागा करून घेतली. इथला हा मधला पहिला ड्रॉवर आहे, तिथं मी फ्रूट्स ठेवते आणि इवन लिफी व्हेजिटेबल्स म्हणजे पालेभाज्यासुद्धा. सो इथं मी पेरू आणले होते, ते सुद्धा धुवून वाळून ठेवले होते. सो इन्स्टंटली नंतर आता धुवायची गरज नाही, डायरेक्टली काढायचा. बॅगेत न्यायचा असेल तर, म्हणजे ऑफिसला न्यायचा असेल तर ऑफिसला न्यायचा, इधर घरी खायचा असेल तर डायरेक्ट कट करायचा. आणि ह्या ज्या सगळ्या नेटच्या बॅग्समध्ये भाज्या भरल्या त्याच्या सगळ्यात खालच्या शेल्फ ड्रॉवरमध्ये जातात. सो एकदम प्रेफरेबल आहेत ह्या नेटच्या बॅग्स, म्हणजे बाहेरून दिसतंसुद्धा मी की मला काय पाहिजे, पटकन सारखं सारखं उघडायची गरज नाही. म्हणजे डब्बा ठेवलं तर आपल्याला उघडायला लागतं, सो ते उघडायची गरज नाही. आणि सेकंडच्या ड्रॉवरमध्ये माझी फुलंसुद्धा राहतात, तिथं फुलंसुद्धा ठेवली होती, ती कॅरी बॅगमध्ये असतात, कारण कॅरी बॅगमध्ये छान राहतात ती. आणि भोपळा, दोडका ते असंच ओपनली ठेवलं, त्याला काही मी बॅग्स वगैरे यूज केले नाहीत, ते संपणारच आहे. सगळ्या भाज्या ठेवून झाल्यानंतर इथे एक माझ्याकडं अजून एक ऑर्गनायझर आहे. हे 6 असे त्याच्यामध्ये छोटे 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 डब्बे आहेत. सो ह्यामध्ये मी युजली आपल्याला जे मसाला करायला किंवा कढीपत्ता, कोथिंबीर, आलं, लसूण, पुदिना हे सगळं मी एकात ठेवते. जो वेनेवर मला हे लागणं, म्हणजे ह्या गोष्टी आपण फोडणी टाकताना लागतातच. सो हे वेनेवर मला फोडणी टाकायच्या वेळेस लागतं. सो वेगवेगळे डबे शोधायची गरज नाही, हा एकच डब्बा बाहेर घ्या, त्यातलं सगळं जे लागतं ते टाका आणि मग परत तो डबा आतमध्ये ठेवा. सो इथं मी तेच जो डबा होता तो फुलफिल करून ठेवत होते. सो ह्या डब्याची लिंक पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. हा डब्बा पण मी मीशोवरून घेतला आहे, 140 रुपीजला आहे, पण खूप कन्व्हिनियंट आहे. सो इथं वाटण वाटून पण झालं होतं, शेंगदाणेसुद्धा सोलून ठेवले होते आठवड्याभराचे लागणारे. सो तेही डब्यामध्ये भरून ठेवले, भाजले नाही. भाजायच्या वेळेस आता मी आता टाईम नव्हता म्हणून भाजले नाहीत, पण युजली मी भाजूनसुद्धा ठेवते. आठवड्याभराची साय जी होती त्याचं तूप ऑलरेडी काढून झालं होतं, ते काही मी शूट केलं नाही. आणि इवन जे आपल्याला आता मला जे जुन्या दुधाचं साय असते ती मी एका डब्यामध्ये साठवून ठेवते, तो तीसुद्धा मी काढायला घेतली.
सो त्यानंतर मी दहीसुद्धा लावते. सो हे जे मडकं आहे, मडकं नाही म्हणता येणार, सिरॅमिक पॉट आहे हा. सो ह्यामध्ये मी दही लावते आजकाल आणि त्यामधलं दही मी नाही संपलं तर मी ह्या मोठ्या स्टीलच्या भांड्यात काढून ठेवते. सो हेच दही किती छान लागलं होतं बघा, एकदम भारी घट्ट झालं होतं. म्हणजे दूध छान असेल ना तर अजिबात पाणी येत नाही दह्याला. सो आमचं दूध खूप छान आहे आणि त्यामुळे पाणी अजिबात दह्याला एकदम घट्ट दही लागतं आणि पॉट असल्यामुळे सुद्धा घट्ट छान लागतो. सो त्याच पॉटमध्ये जे माझं शिळं दूध होतं, म्हणजे कालचं दूध होतं, ते मी टाकून ठेवलं दही लावण्यासाठी. सो परत माझं दही जनरेट होईल आणि तेच मग जास्त दही झालं की मस्त कढी करायची, छान लागते कढीसुद्धा. आम्हाला सगळ्यांना घरात कढी आवडते. सो युजली आता मी दही लावायला सुरुवात केली आहे छानपैकी. सो हेच ते दही थोडंसं इकडचं जे आहे ते तिकडं दुधामध्ये मिक्स केलं मस्त आणि मग एका दिवसात आपलं दही तयार होतं. सो मस्त माझा फ्रीज ऑर्गनाईजसुद्धा झाला होता. सो असा काही माझा फ्रीज जो आहे तो दिसतो. फर्स्ट शेल्फमध्ये मसाले, डेअरी प्रोडक्ट्स, अंडी असतात. सेकंड शेल्फमध्ये सगळ्या निवडलेल्या भाज्या आणि मागे मैदा असतो. थर्ड शेल्फमध्ये मग वाटण, लिफी व्हेजिटेबल्स आणि इथे फ्रूट बॉक्समध्ये फ्रूट्स आणि फुलं आणि खालच्या साईडला सगळ्या भाज्या. आणि या साईडला असं काहीतरी, दुसरी साईड अशी काहीतरी दिसते. सगळे सॉसेसेस, कोकम वगैरे वगैरे सगळं मी इथे ठेवलेस. आणि हे सुद्धा फ्रीज ऑर्गनायझर्स दुसरे जे आहेत छोटे छोटे कंटेनर्समध्ये. सो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. डिटेलमध्ये MealPrep बघायचं असेल तर तेही मला सांगा. जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच छानशा नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.